महिना कोणताही असो, पण सण समारंभ, धार्मिक कार्य, पूजाविधी यामध्ये आपल्याला किंवा रोजच्या पूजेला या अशा तुपाच्या फुलवाती लागतातच. पण बाहेर जर विकत घ्यायला गेलं तर बऱ्याचशा महाग या तुपाच्या फुलवाती मिळतात. परत त्यामध्ये मेणाची भेसळसुद्धा केलेली असते. म्हणूनच घरच्या घरी शुद्ध तुपाच्या सुगंधित फुलवाती कशा तयार करायच्या याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम एका वाटीमध्ये दोन चम्मच वनस्पती तूप घ्यायचे आहे. काही जण या तुपाला डालडा देखील म्हणतात. आता एक लहान वाटी गच्च भरून आपल्याला साजूक गाईचे तूप घ्यायचे आहे, जेणेकरून आपली phulvat मस्त अशी पिवळसर रंगाची येईल. आता गॅसवर दोघंही तूप आपल्याला वितळून घ्यायचे आहे आणि म्हणजे ते एकजीव होतं. आता एक चम्मच भरून आपल्याला इथे भीमसेन कापूर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर सेंट असेल तर सेंट देखील तुम्ही घेऊ शकतात किंवा एखादं इसेन्स असेल ज्याने सुगंधित वास येईल, इसेन्ससुद्धा आपण घेऊ शकतो. भीमसेन कापूरची पूड तयार करून एक चम्मच पूड या विरघळलेल्या तुपामध्ये टाकायची आहे आणि पूर्णपणे पूड आपल्याला या तुपामध्ये एकजीव करायची आहे. आता आपल्याला कापूस घेऊन वाती तयार करायची आहे. त्यासाठी थोडा कापूस घेतलेला आहे आणि आजूबाजूच्या कडेने आपल्याला हा कापूस पुढच्या दिशेने अशा प्रकारे मध्ये वाळायचा आहे आणि त्याची लांब तोती होईल अशा प्रकारे आपल्याला बोटाच्या साहाय्याने त्याची जी वात आहे ती अशा प्रकारे पिळायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. वातीचं पुढचं तोंड पिळत असताना थोडं बोटाला दुधाचा थेंब किंवा थोडी रांगोळीसुद्धा लावू शकतात, म्हणजे जेणेकरून लवकर अशी वात पुढच्या टोकाला पिळली जाते. आता अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण कापसाच्या वाती तयार करून घ्यायच्या आहेत. पूर्ण वाती आपण तयार करून घेतलेल्या सुद्धा आहेत. आता एका डिशमध्ये आपण हळदी, कुंकू किंवा अष्टगंध घ्यायचा आहे. या तिघांपैकी तुम्ही कुठलाही एक घेऊ शकतात. आता इथे मी अष्टगंध घेतलेला आहे. अष्टगंध आपल्याला पुढच्या बोटाला लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे वातीच्या टोकाला आपल्याला अष्टगंध चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून वातही आकर्षक दिसेल. आणि असे म्हणतात की वात ही पांढरी शुभ्र ठेवू नये, म्हणून तिला आपण अशा प्रकारे कलरसुद्धा लावून घेणार आहोत अष्टगंधाचा. आता पूर्ण वाती आपल्याला अशाच प्रकारे अष्टगंध लावून चोळून घेऊ शकतात. तुम्ही निम्म्या वाती हळदी कुंकूने किंवा निम्म्या वाती अशा अष्टगंधाने केल्या तरीही चालतील. अतिशय छान आणि मस्त अशा आकर्षक दिसतात. वात आपल्याला खालच्या दिशेने मस्त अशी पसरट बनवून घ्यायची आहे, जेणेकरून वात व्यवस्थित अशी मस्त उभी राहते आणि कंडत नाही. आता बघा, अशाच प्रकारे पूर्ण सगळ्या वाती मी तयार करून घेतलेल्या आहेत.
आता आपल्याला तुपाच्या वाती बनवण्यासाठी मोल्ड्स हवा असतो, पण सगळ्यांकडे मोल्ड्स नसतो, म्हणून मी तुम्हाला एक पर्यायसुद्धा सांगते आहे. अतिशय सोपा पर्याय आहे, प्रत्येकाकडे हा पर्याय असतोच. आता फ्रीजमध्ये जो आईस क्यूबचा ट्रे असतो तो ट्रे तुमच्याकडे तर असेलच, किंवा तोही नसेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे औषधाचे जे झाकण असतात ते सुद्धा तुमच्याकडे राहतीलच. आपल्याला अशा प्रकारचे झाकण घ्यायचे आहेत किंवा फ्रीजमधील जो ट्रे असतो तो घ्यायचा आहे, किंवा तोही नसेल तर तुम्ही ज्या बामच्या बाटल्या असतात त्यांचे जे झाकणं असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तेही नसतील तर तुमच्याकडे जे चॉकलेटचे जे मोल्ड्स असतात, ट्रे असतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही या ठिकाणी सिलिकॉनचे जे मोल्ड्स असतात ते सुद्धा वापरू शकतात. आता औषधांच्या झाकणामध्ये आपल्याला एक एक वात पूर्ण ठेवायची आहे. जर वात कंडत असेल तर आपल्याला तिचा खालचा भाग सरळ करायचा आहे आणि व्यवस्थित वात आपल्याला उभी करायची आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण झाकणांमध्ये पूर्ण वाती एक एक करत उभ्या करत ठेवायच्या आहेत. पूर्ण वाती आपण व्यवस्थित झाकणामध्ये आणि काही फ्रीजच्या ट्रेमध्ये सुद्धा ठेवलेल्या आहेत. आता वितळलेलं तूप आपल्याला दोन दोन तीन तीन चम्मच या झाकणांमध्ये टाकायचं आहे. झाकणांमध्ये तूप टाकत असताना आपल्याला चम्मचची धार ही वातीच्या वरच्या टोकाने सोडायची आहे, जेणेकरून वात ही पूर्णपणे भिजली जाईल आणि जेव्हा आपण प्रज्वलित करू तेव्हा अगदी पटकन ही वात प्रज्वलित होईल. जर व्यवस्थित वात उभी राहत नसेल तर तुम्ही ही वात आधी वाटीमध्ये बुडवून घ्या आणि नंतर झाकणामध्ये ठेवा आणि नंतर वरून तूप सोडू शकतात. आता पूर्ण तूप यामध्ये टाकून घेतलं आहे. जे उरलेलं तूप होतं ते देखील मी या ट्रेमध्ये टाकून घेतलं आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा बुडवून वात तयार करू शकतात. आता या पूर्ण वाती आपल्या फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. जर तुम्ही डीप फ्रीजमध्ये ठेवत असाल तर दहा मिनिटे ठेवा आणि जर बाहेरच्या फ्रीजमध्ये ठेवत असणार तर पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला या वाती ठेवायच्या आहेत. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर या तुपाच्या वाती मस्त अशा घट्ट झालेल्या आहेत. आता एक तुपाच्या वातीचं झाकण घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हातावर घासायचं आहे, जेणेकरून हाताची ऊब झाकणाला लागेल आणि अगदी आरामात आपली वात बाहेर येईल. आणि तुम्ही बघू शकतात मस्त असा गोलाकार पकडून आपली वात रेडी झालेली आहे. तुम्ही एवढं लक्षात घ्या की जेव्हा आपण तूप विरघळू ना त्यामध्ये आपल्याला वनस्पती तूप टाकायचं आहे. जर तुम्ही पूर्ण तूप हे साजूक तूप घेतलं तर ते तात्पुरतं घोटलं जाईल, पण नंतर ते विरघळलं जाईल आणि वातींचा जो शेप आहे, आकार आहे तो पूर्णपणे बिघडेल. त्यामुळे थोडंफार का होईना आपल्याला वनस्पती तूप टाकायचं आहे. आता बघा, जे आपण फ्रीजच्या ट्रेमध्ये जी वात टाकली होती त्याने सुद्धा खूप छान असा चौकोन शेपमध्ये आकार पकडलेला आहे आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही वाती बनवू शकतात. अगदी सोपी आणि सरळ पद्धत आहे.
बाहेरून विकत आणलेल्या तुपाच्या फुलवाती दिसायला आकर्षक असतात, पण मात्र त्यात मेण घातलेलं असतं. म्हणून या अशा सुगंधित तुपाच्या फुलवाती आपण घरच्या घरी तयार करण्याची ही साधी आणि सोपी पद्धत आहे. ह्या वाती तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यात ठेवल्या ना तर सकाळच्या पूजेच्या वेळी घाई गडबड होत नाही किंवा सणांना, उपवासांना, पूजाच्या वेळी ही वात आरामात पटकन प्रज्वलित होते आणि बऱ्याच वेळापर्यंत तेवत राहते. तुम्ही सुद्धा बाहेरून फुलवाती विकत आणण्यापेक्षा अशा सुगंधित तुपाच्या फुलवाती घरच्या घरी तयार करा. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.